नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पुण्यातील महात्मा गांधी यांच्या पुतळा विटंबना प्रकरणी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला असून आम्ही या घटनेचा निषेध करीत आहोत. गांधीजींच्या विटंबनेने गांधीजींची प्रतिमा डागळत नाही तर देशाची डागळते. गांधी मारले जातात मात्र त्यांचे विचार मारले जाऊ शकत नाही. गोडसेचे विचार प्रस्थापित करण्याचे काम भाजप सरकार करत आहे. त्यातून असे माथेफिरू तयार होत आहेत. या देशात गोडसेवादी प्रवृत्ती भाजप सरकार आल्यापासून वाढते आहे, अशी टीका सचिन सावंत यांनी केली आहे. तसेच त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या वक्तव्याचा देखील समाचार घेतला. हा गेल्या 11 वर्षातील मोदी सरकारच्या धोरणाचा परिपाक आहे. या देशात आर्थिक विषमता वाढली आहे. या देशातील 1% लोकांच्या हातात 42% संसाधन आहे. गडकरी यांनी भाजप सरकारवर शरसंधान साधलं असल्याची टीका सचिन सावंत यांनी केली आहे.
आणि या आम्ही अतिशय घटनेचा तीव्र निषेध करत आहोत. गांधीजींच्या विटंबनेनं गांधीजींची प्रतिमा डागाळत नाही, देशाची डागाळते. दुर्दैवानं गोडसे वादी विचारधारेला त्या ठिकाणी प्रस्थापित करण्याकरता प्रयत्न करण्याचं काम हे सत्ताधारी आता भारतीय जनता पक्षातर्फे आणि संघातर्फे इनडायरेक्टली होत राहतं आणि जे विचार आता ते पसरवण्याचा प्रयत्न करतायत त्यातनं अशा तऱ्हेची माथेफिरू तयार होत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि आमची आता अपेक्षा आहे की तात्काळ या व्यक्तीवरती कारवाई निश्चित होईल, परंतु ज्या विचारानं तो तिकडे आलेला आहे ते त्याला प्रवृत्त करणारे कोण आहे? गोडसेंनी गांधीजींची हत्या केली, बंदूक धरली, त्या ठिकाणी धरून त्यांना गोळ्या मारल्या, पण त्या ती बंदूक त्याला धरण्यासाठी प्रवृत्त करणारे कोण होते, ती कोणती विचारधारा होती, ते मूळ कारण आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे याच्या मुळाशी जाणं आवश्यक आहे. आणि एकंदरच या देशामध्ये दुर्दैवानं ही गोडसेवादी प्रवृत्ती या सरकारमध्ये भारतीय जनता पक्ष आल्यापासून वाढते आहे, ही देशासाठी चिंता आहे. गांधीजींचा विचार, गांधीजींची ज्या वेळेला ती हयात होते त्यावेळेला 7 वेळा त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला, त्यांची हत्या करण्यात आली. त्यामुळे गांधी मेले नाहीत, गांधींचा विचाराला ते मारू शकले नाही आणि कितीही प्रयत्न अशा तऱ्हेने झाले तरी गांधींचा विचार या देशातनं जाऊ शकत नाही. पंतप्रधानांनी कितीही त्या ठिकाणी दिखावा केला इथं किंवा अशा पद्धतीच्या विचारधारेला पाठिंबा दिला तरी त्यांना जगामध्ये जाताना गांधीजींच्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हावे लागले. मोदींनी काँग्रेसमुक्त भारताची घोषणा दिली होती, परंतु काँग्रेसमुक्त भारत ते करू शकलेले नाही.
त्यामुळे कितीही लोक अशा तऱ्हेने गेले तरी काँग्रेसचा कार्यकर्ता, काँग्रेसचा विचार या मातीतनं जाणार नाही. त्यामुळे पुन्हा काँग्रेस उभारी घेते आणि पुन्हा त्याच ताकदीनं उभी राहते. निश्चितपणे काही हा जो काळ आहे संक्रमणाचा काळ आहे, कारण सरकारमध्ये राहून विरोधी पक्ष संपवण्याच्या प्रक्रियेला गती देण्याचं काम होतं आहे. आणि तुम्ही पाहत असाल तर आता ज्या पद्धतीनं आता कुणाल पाटील गेले, त्यांचा विरोधी जो होता तो भारतीय जनता पक्षाचा होता. म्हणजे तिथनं निवडून आले त्यांच्या मतदारसंघामध्ये आमदार कोण, तर भाजपचा, आणि ते स्वतःही तिथे जातात. याचा अर्थ काय आहे की भारतीय जनता पक्ष सामदाम दंड भेदानं विरोधी पक्षच तिथनं नेस्तनाबूत व्हावा हे करतं जे आहे त्याचा विरोध आता जनता उठेल त्यावेळेला करणार आहे. आणि निश्चितपणे आमचा तिथं साधा कार्यकर्ता साधा तिथं ज्यावेळेला उभा राहील त्यावेळेला काँग्रेसचा झेंडा तोच त्या ठिकाणी उभा राहील.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.